चला, इथंच एक छोट्याशा कार्यक्रमाला जाऊन यायचं आहे. म्हटलं जरा छान जावं, छान. आपण छान गेल्याशिवाय छान वाटत पण नाही हां आपल्याला. ही बघा, ही साडी की नाही तशी सगळीकडनं ह्याचे दोरे निघायला लागले, सगळीकडनं. हे बघ, सगळीकडनं दोरे निघायला लागले त्याचे. नवी कोरी साडी आहे, आपल्याला घडीमध्ये कळत नाही एखाद्या वेळेला साडी. ही तशी मला आलेली साडी आहे, पण ती ज्या प्रेमाने साडी पाठवली ती मला नेसणं योग्य वाटलं. पण दाखवते तुम्हाला, घडीत दिसलेली साडी ही इतकी छान असणार आहे. आणि एखाद्या मोठ्या कार्यक्रमात लॉटमध्ये साड्या घेतलेल्या असतात, द्यायच्या घ्यायच्या साड्या म्हणून, त्या घडीत फक्त छान दिसतात आणि आपण पटापट पटापट काढतो, ते काय आपण काढून बघत नाही ना. तर हे बघा, याला पदरच नाही आहे, नो पदर. <laughs> पण ठीक आहे, चला, जवळच्या इथल्या कार्यक्रमाला ती इतकी सुंदर दिसणार आणि फोटोत नंबर एक येणार आहे. त्यामुळे ही साडी मी फॉल पिको करून घेतली तेवढ्यासाठी, कारण फोटोत नंबर एक येणार आहे ही साडी. कॉम्बिनेशनच एवढं सुंदर आहे ना, छान आहे ना, फ्रेश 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 आहे, रंग छान आहे. पण द्यायच्या घ्यायच्या साडीमध्ये हा प्रॉब्लेम होतोच. घडीत एवढ्या छान प्लास्टिकच्या पिशवीत ठेवलेल्या असतात, आपण पटापट उचलतो. आता हे ठीक आहे की अगदी जवळच्याच माझ्या बहिणीनंच मला ही साडी दिलेली आहे आणि माझा स्वभाव असा नाही आहे रागीट बिगीट चिडीट चिडका फडका नाही आहे. मी कोणीही काहीही देऊ दे, नेसून मग दुसऱ्यांना देईन, पण नेसते, कारण ते प्रेम आहे, ते सन्मान आहे. पण बघा की कसं फसवणूक असते. अशीच आजकाल ऑनलाईनला पण फार फसवणूक असते हां, लक्षात ठेवा. मी या खोलीत आले आणि या खोलीतला पंखा चालू आहे, पण बोलायचं नाही हो, असं काही बोलायचं नाही, ओरडायचं नाही, कारण आपला मूड खराब होतो ना ओरडल्याने. म्हणून चला, गप्पा मारायचा मूड आलाय तर बोलते. हे बघा बघा किती छान आहे ना, हे गोठ घातलेत, या बांगड्या घातल्यात आणि हे असं असं कॉम्बिनेशन केलं, असं वेगळं वेगळं करायचं, नो बंधन, असंच का करायचं तसंच का करायचं, नो बंधन. हे खरं पांढरट पडलो जरा पाण्यात गेल्यावर, असू दे, छान दिसते, प्रेम आहे त्याच्यात दिलेलं मैत्रिणींना. तर <clears throat> तुम्हाला एक सांगणार होते, आत्ता बोलायचा एक मूड आला, कार्यक्रमाला जायचंच आहे, माझ्याजवळ अजूनही अर्धा तास आहे, तर मग म्हटलं बोलावं तुमच्याशी.
आता सगळ्या ठिकाणी हा प्रॉब्लेम आहे हं, खरं तर. म्हणजे <laughs> आपल्यावर असलेला संस्कार आहे हो हा स्त्रियांवरती. आपण नवऱ्यांना साथ देतोच नाही का, आयुष्यभर साथ द्यायची ही नवऱ्यांना, असं ते सगळे मोटिवेशनल टॉकसुद्धा आपल्याला हेच सांगतात की बायकोची परीक्षा कधी होते, नवरा अडचणीत असताना, असं वगैरे सगळं. मुलाची परीक्षा कधी होते तर आई वडील म्हातारे झाल्यावर. आणि असलं काय काय तरी आहे, भरपूर सारे ते ढीगभर आहेत मोटिवेशनल टॉक्स. सगळेच मोटिवेशनल टॉक्स काही सत्यात एवढे सुंदर नसतात. गुलाबाचं फूल आहे ते दिसायला सुंदर, काटे ढीगभर, असं आहे ते सगळं. एका विषयावर बोलणार आहे. माझ्या मैत्रिणीची मुलगी, ते आता सगळ्याच पुरुषांना काही वेळेला काय वाटतं की आपण धंदा करावा, बिझनेस करावा, धंदेवाले नवरे असं मी त्यांना म्हणते, म्हणजे बिझनेसमन नाही, म्हणजे धंदेवाले नवरे, बिझनेसमॅन. मग त्यांना असं वाटतं, छे नोकरी काय करायची, दुसऱ्यांच्याकडनं बोलून घ्यायला जमत नाही ना मुलांना. आईवडिलांची प्रत्येक मुलं आजकाल एकुलती एक एकुलती एक आहेत, बॉसचं बोलून घ्यायला त्यांना जमत नाही, कारण घरात कोणी कधी बोललेलं नसतं. घरात नुसतं हे पिल्लू कोकरू आणि काय लाडका लेक असा असतो ना, त्यामुळे त्याला बाहेरचं काम करायला जमत नाही. बाहेरच्या लोकांच्या बरोबर मिळून मिसळून करणं, कधी कमीपणा घेणं, कधी अपमान करून घेणं, ओरडून घेणं, हे याला माहीतच नाही. सगळ्या गोष्टी आई हातात देत असते, सगळं आयतं देत असते. आणि नोकरी करायची म्हटलं की मग ह्या मुलांना जमत नाही. मग ह्यांना असं वाटतं की आम्ही बिझनेस करणार, धंदा करूया, असं वाटतं त्यांना, बरं का. माझ्या मैत्रिणीच्या मुलीचं एक असंच झालं बघ. एवढा छान होता ना त्याचं काम, म्हणजे तो ज्या ठिकाणी काम करत होता त्या ठिकाणी चांगल्या पोस्टवर होता, खूप कष्टाळू आणि प्रामाणिक, त्यामुळे प्रोग्रेस पण झाली सगळ्या पद्धतीने, छान प्रोग्रेस झाली. आणि त्याच्या काय मेंदूत कोणीतरी भरवलं कुणास ठाऊक की तुझ्या ओळखी पाळखी खूप खूप आहेत ह्या बिझनेसमधल्या, ह्या धंद्यातल्या, तर तूच का नाही धंदा सुरू करत? हे ना काय असतंय, हे जे सप्लायर्स असतात की नाही, ते हे असलं भरवतात, तुम्ही पण सुरू करा, तुम्ही पण सुरू करा, आम्ही तुम्हाला मदत करतो, आम्ही तुम्हाला, कारण की त्यांना माहीत असतं ना किती कमिशन मिळतंय त्याला, तर तुम्हाला एवढे पैसे तुमचे वाचतात वगैरे वगैरे असलं भरवतात. तसंच माझ्या मैत्रिणीच्या मुलीच्या नवऱ्याच्या मनातही भरवलं. त्याला लगेच असं वाटलं की त्यानं हे बघितलाच नाही की खूप सारा धंद्यामध्ये प्रॉब्लेम्स असतात, हा एकच पैलू आहे आणि हा एकच पैलू म्हणजे सगळा बिझनेस नव्हे, धंदा नव्हे, हे काही नाही. त्या ठिकाणी काय ते ग्रह असतात, नक्षत्र असतात, कुणास ठाऊक, ते भरीला पडतातच लोक.
तर तुम्हाला सांगते की आता त्यानं स्वतःच्या नोकरीमध्येच नोकरीचा राजीनामा दिला. त्या मालकाची एकतर अडचण केली अचानक राजीनामा देऊन, आणि मालकाचाच धंदा जिथं जिथं तो करत होता त्या लोकांशी यानं धंदा सुरू केला, बिझनेस सुरू केला. लोकांनी त्याला सपोर्ट केला, कारण ओळखी झाल्या होत्या, प्रामाणिक होता, सगळं झालं. आणि धंद्यासाठी मग थोडक्या मग लोकांनी सांगितलं जरा धंदा वाढवा, बिझनेस वाढवा. बिझनेस वाढवा म्हटल्यावरती सुरुवातीला काही त्याला फारसे पैसे लागले नव्हते. सप्लायरनी सांगितलं नाही आम्ही इकडनं देतो तिकडनं तुम्ही जाऊन विका, मधलं असतं ते खा, तुम्हाला काही पैसे लागणार नाहीत. खरं नंतर त्याला असं वाटलं की आपण चार माणसं ठेवावीत, ऑफिस काढावं आणि चार लोकांच्या बरोबर आपण हा बिझनेस वाढवावा, मग त्याच्यासाठी पैसा पाहिजे. आणि काय तुम्हाला सांगते, पैसा पाहिजे म्हटलं, बँकेमध्ये तुम्ही गेलात की त्या ठिकाणी धंद्याला लागतो जामीनदार. पूर्वी धंद्याला मित्र मित्र चालायचे हो जामीनदार, पण बँका पण झाल्या शहाण्या, हुशार. तर ते काय करतात, बायकोलाच जामीनदार करून घेतात, बायको आणि मुलं यांनाच जामीनदार करून घेतात. बायको ही प्रेमात असते नवऱ्याच्या, आणि तिला असं वाटतं आपला नवरा किती कष्ट करतोय, मोठा व्हायला लागलाय आपण, आणि आपल्या मागं प्रत्येक पुरुषाच्या यशामागं स्त्री असते, असले एक लहानपणापासून भरवलेलं असते ना डोक्यात. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की ह्या यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री, तर लगेच ती बायकोसुद्धा नवऱ्याबरोबर जाते आणि जामीनदार म्हणून बेस्टपैकी सही करून येते. तुम्हाला सांगते, हे मी घडलेलं उदाहरण आणि अशी हजारो लाखो उदाहरणं आहेत बरं का बघितलेली. तर ते जे उदाहरण आहे, तर तिनं आधी सही करून आली, पैसे उचलले, एक 5-6 महिने सुद्धा झाले नाही, तिच्या नवऱ्याला काहीतरी अचानक व्हायरल फिवर आला आणि तिचा नवरा मेला. त्याच्यात तुम्ही म्हणता मेला म्हणू नका, मेला म्हणू नका, वारला म्हणा, निधन झालं म्हणा. व्हिडिओ करताना जो शब्द तोंडात येईल आणि पॉवरफुल बोलताना मला सुद्धा पॉवरफुल वाटायला पाहिजे नाही, तर त्यामुळं जो येईल तो मी बोलत असते. तर तिच्या मुलीच्या नवऱ्याचं निधन झालं, एक्सपायर झाला तो, त्याच्यात 8च दिवसात एक्सपायर झाला. आणि तुम्हाला सांगते, तिला एक लहान मुलगी, बँक आली की अंगावर, राहतं घर गेलं, नवीनच घेतलेली गाडी गेली, टू व्हीलर गेली, सगळं सगळं गेलं. एवढंच नाही, ते कर्ज एवढं होतं की ती मुलगी आता एका ठिकाणी काम करतीये, लोकांची कामं करतीये आणि ते कर्ज फेडतीये, कारण ती जामीनदार होती.
आपल्याला ह्या इतिहासाने पुराणामध्ये हेच शिकवलंय, आपल्या मेंदूत हेच घातलंय की नवऱ्यासाठी सॅक्रिफाईस करायचा, नवऱ्यानं बायकोचा वापर करायचा सगळ्या ठिकाणी, स्वतःच्या तत्वांना जपण्यासाठी आणि स्वतःच्या महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी. हेच आपण आपल्या पुराणांमध्ये पण बघितलेलं आहे आणि ते आपल्या मेंदूत असल्यामुळं, आपल्याला तेच संस्कार झाल्यामुळं सहजपणे पुरुषाच्या अडचणीला उपयोगी पडायचं हे स्त्रीच्या मेंदूत असतंच आणि ती करते करते. मी 30-30 40-40 वर्ष मी कितीतरी बायकांना बघितलंय की नवऱ्याची कर्ज फेडताना नवरा बायकोला माहीत नसताना कागदपत्रावरती सह्या घेतो, राहतच घर जायची पाळी येते, बाई माणूस पोटाला अन्न न खाता बाहेरचं काम करून कोर्टाच्या वाऱ्या करते. मी बघितले, डोळ्यांनी बघितले. कितीही करुणा दाटली ना तरी काही करू शकत नाही आपण, पैशाचा सोंग घेता येत नाही. अहो तुम्हाला सांगते, हे बायकांच्या मेंदूत कोणी भरवलंय पुरुषाला सपोर्ट करा, सपोर्ट करा. ते आता ते मोठी एक आपल्याकडे IT company आहे, त्याचंच उदाहरण सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. त्यांच्या बायकोने दागिने काढून दिले म्हणून एवढी मोठी इंडस्ट्री उभी राहिली, ते एकच उदाहरण. बाकी सगळ्या बायकांचे दागिने गेले. 99.9% लोकांच्या बायकांचे दागिने गेले, आले नाहीत परत. ते 1% असेल त्याच्यात दिले असतील त्यांनी करून. तर तुम्हाला सांगते, सत्यवानाची सावित्री ही एकीच. कुठलाही सत्यवान असा आपल्याला दिसणार नाही जो सावित्रीसाठी धडपडलाय. स्वतःच्या नवऱ्याच्या आजारपणामध्ये तो त्याचा जीव परत आणण्याचं काम कितीतरी सत्यवान सावित्री करताना बघितलेलं आहे. सत्यवानाच्या सावित्री कितीतरी जणींना बघितलंय, आजूबाजूला प्रचंड बघितलेलं आहे, पण एकही सत्यवान बघितलेला नाहीये. मी असे मात्र माणसं बघितलेली आहेत, लग्न झाल्यावर 10 दिवस अजूनही बायको मेल्यावर 10 दिवस मरून झाले नाही तर त्याला लगेचच कोणतरी सांगतो ही आहे ती आहे, करता काय बघा. महिन्याच्या आत लग्न करून मोकळा होतो. कितीतरी बघितलेले आहेत. तुम्ही म्हणाल की एवढं का तुम्ही चिडून बोलताय, रागाने बोलताय?
तो प्रसंगच माझ्या मैत्रिणीच्या मुलीच्या बाबतीतला असा होता की ती अजूनही झटती आहे, कष्ट करतीये आणि त्या नवऱ्याचे कर्ज फेडतीये. तिला त्या धंद्यातलंही काय माहीत नाही, बिझनेसमधलं माहीत नाही, फक्त सह्या केल्या प्रेमापोटी. आणि त्या क्षणाला वाटलं वा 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 वा, आपण आपल्या नवऱ्याला सपोर्ट करतोय असं वाटून त्या क्षणाला गेली. आयुष्य पिचून गेलो त्या पोरीचं, पिचून गेलं आपल्या मेंदू. आणि हे सगळेच पुरुष असं करतात. तुम्हाला ते हरिश्चंद्राची गोष्ट माहिती आहे काय? हरिश्चंद्र तारामती, त्यामध्ये स्वतःचं तत्व, स्वतःचं दिलेलं वचन राखण्यासाठी म्हणून स्वतःच्या बायकोला आणि स्वतःचं राज्य तर देतोच, स्वतःची बायको आणि मुलगा ह्यांना सुद्धा तो विकतो, एका मांगाला विकतो. राजा हरिश्चंद्र, माहिती असेल ती तुम्हाला गोष्ट, हरिश्चंद्र तारामती. आपण अजूनही नवनवीन वाचायला शिकलेलो असतो तेव्हा आपल्याला काही पुस्तकं देण्यात येतात आपल्या घरामध्ये. त्यातलं पहिलं पुस्तक जे असं छोटीशी अशी पिळपिळीत पुस्तकं पूर्वी मिळायची, त्यातलं पहिलं पुस्तक आणि त्यातली पहिली गोष्ट असायची हरिश्चंद्र तारामती. सत्याचं वचन दिलेलं असतं ना त्याने, त्या वचनाला जागण्यासाठी तो आपल्या बायकोला आणि मुलाला सुद्धा विकतो. हा आदर्श आपला. पुरुषांना वाटतं असंच आपण विकतच राहावं आपल्या बायकोला आणि मुलांना. पुरुषांच्या मेंदूत जीन्स तसेच आहेत, त्याचे DNA त्याची तशीच आहेत. आणि स्त्रीला असं वाटतं मी माझ्या नवऱ्याला साथ देतीये, साथ देतीये, त्याचं वचन पूर्ण करण्यासाठी ही आयुष्यभर कष्ट काढत राहते. हे एक उदाहरण. दुसरं उदाहरण म्हटलं तर त्या द्रौपदीचं. द्यूत खेळायला बसतात, लावली बायको, दिली बायको, घेऊन जा म्हणून सांगितलं. तिला धावा करायला लागला कृष्णाचा, कृष्णा धाव. बरोबर आहे. हे असले DNA यांच्या रक्तामध्ये आहेत पुरुषांच्या, आणि त्यामुळे त्यांना असं वाटतं की आपली बायको ही आपली उपभोग्य वस्तू आहे. आणि पूर्वी ही उपभोग्य वस्तू आता ही एक जामीनदार म्हणून लग्न कशासाठी करतात ते, एक जामीनदार पाहिजे हक्काचा म्हणून लग्न करतात वाटतं ते, बाकी घरात मोलकरीण पण. आता तुम्ही म्हणाल हा विषय तुम्ही का बोलताय? मी एक शॉर्ट फिल्म पण बघितली, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगते की त्या मग तुम्ही म्हणता त्या शॉर्ट फिल्मचं नाव सांगा, मी नाही सांगत, तुमचं तुम्ही बघा जावा, शोधा जावा, तुम्ही शॉर्ट फिल्म बघा, हजारो हजारो बघायला मिळतील.
त्याच्यामध्ये हे असंच होतं. व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे. त्याच्यामध्ये नवरा बायको घर घेतात. पूर्वी कसं घर म्हातारपणी घ्यायचे हो, म्हातारपणी घर बांधायला काढायचे. हल्ली नाही, सुरू झाली नोकरी की ह्यांना लगेचच स्वतःची घरं पाहिजेत बघा. घर घेतात, दोघांच्याही नावावर घेतात. आणि तुम्हाला सांगते, यामध्ये नवऱ्याची नोकरी जाते. नवऱ्याची नोकरी गेल्यावरती त्यालाही कळत नाही आता हे हप्ते कसे भरायचे, तिलाही कळत नाही. ह्या सगळ्यामध्ये कोणीतरी एक त्यांना आधारस्तंभ भेटतो, आधारस्तंभ. आणि तो म्हणतो नका काळजी करू. जो कोण आधारस्तंभ भेटतो तो म्हणतो काळजी नका करू, मी आहे तुमच्या पाठीशी, तुम्ही नका काळजी करू, या हप्त्यांची तुम्ही काळजी करू नका, राहा तुम्ही या घरात. तुम्हाला सांगते, त्या घरामध्ये ते तसंच राहायला सुरुवात करतात, हप्ते जायला सुरुवात होते. आणि ही फिल्म तुम्हालाही माहिती असेल, फिल्म पण आहे आणि सत्यात पण बऱ्याच वेळेला मी अशा गोष्टी बघितलेल्या आहेत. ती चाळीशीला आलेली मुलगी किंवा लग्न झालेली बाई, कळत नकळत तो आधारस्तंभ असतो, तो आधारस्तंभ आणि ती चाळीशीतली स्त्री यांच्यात इमोशनल बॉन्डिंग होतं. तिला तो एक आधारस्तंभ, विश्वास वाटतो, इमोशनल बॉन्डिंग होतो आणि त्यातनं मग पुढे सगळ्या गोष्टी होतात. ह्याच्यात म्हणजे हे असं आपण बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे. त्यामध्ये तो नवरा मग नंतर पुढे व्यसनी होतो, त्याला हे नंतर झेपत नाही सगळं. सुरुवातीला त्याला असं वाटत असतं की नाही नाही माझाही प्रगती होती आहे, असू दे काय तर जरासं फ्रेंड्स असतील तर, पण नंतर त्याला झेपत नाही या सगळ्या गोष्टी मानसिकदृष्ट्या, तो व्यसनी होतो वगैरे वगैरे असं ते सगळं आहे. ही फिल्म आपण बघितलेली आहे. याच्याही पुढे जाऊन मी प्रत्यक्ष घटना एक बघितलेली आहे. एक म्हणजे अशा अनेक घटना बघितलेल्या आहेत. इथपर्यंतचं सेम, त्याच्या पुढे मात्र काय होतं की त्या स्त्रीला सुद्धा असं वाटतं की नाही हे सगळं खूप छान आहे, छान आहे, सगळं चांगलं आहे, काय हरकत आहे ना. रिलेशन पुढं जातं. नवरासुद्धा आहे त्या ह्याच्यामध्ये परिस्थितीमध्ये येस म्हणतो, हो म्हणून जातो.
आणि तुम्हाला सांगते, यामध्ये पुढे जेव्हा हे रिलेशन जातं, सगळं जातं, जोपर्यंत ही स्त्री देखणी असते, चांगली असते, छान असते सगळ्याच दृष्टीने, तोपर्यंत हे रिलेशन टिकतं, काहीच प्रॉब्लेम्स येत नाहीत. आणि एके दिवशी पुन्हा एकदा त्या घराचे हप्ते मागायला बँक येते, तुमचे बँकेचे हप्ते तटले. तर हिला असं वाटतं की काय बँकेचे हप्ते तटायची गरज आहे ना. तोपर्यंत तो नवराही मरून गेलेला असतो व्यसनापोटी. म्हणून ती फोन करते आधारस्तंभाला की असं असं तटलंय, फोन झाला. तो म्हणतो की होय का, मग तुझं तू बघ, तुझं घर आहे, तुझं तू बघ काय करायचं ते. पटकन तो म्हणून जातो, हिला काही समजत नाही, हे असं कसं काय. ती त्याच्या घरी जाते, त्याच्या घरी जाते, तिथे ती बघते. त्यावेळेला त्याच्या घरामध्ये, म्हणजे जिथं ती पूर्वी जात होती त्या घरामध्ये, त्या आधारस्तंभाबरोबर आणिच कोणीतरी दुसरी व्यक्ती असते. हिला धक्का बसतो. त्या ठिकाणाहून तिला हकलून दिलं जातं. तिला असं वाटतं आता जीव देऊ का काय करू, कारण नाही म्हटलं तरी घरी येते तोपर्यंत घरही तिच्या ताब्यातून गेलेलं असतं, तिला राहायला जागा नसते. एका छोट्या घरात ती येते, राहायला येते. आणि स्त्रिया ह्या अशा आत्महत्या वगैरे करत नाहीत हं, त्या झटतात. त्यांच्यामध्ये ती ताकदच असते एक्स्ट्रा, की त्यांच्याकडे सहनशीलता असते. कितीही काही प्रॉब्लेम्स होऊ दे, पुरुष थोडा संवेदनशील, हळवा, कमकुवत, पण स्त्री नाही. स्त्री परिस्थितीला तोंड द्यायला जास्त घट्ट असते. ती सगळ्या परिस्थितीला तोंड द्यायला लागते. म्हणजे कसं की ती अगदी साध्या पद्धतीने पुन्हा घरातलं, दुसऱ्यांच्या घरात कामं करायची, स्वयंपाकाची कामं करायची, डबे द्यायचे, असे करत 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 ती एका छोट्याच खोलीत, भाड्याच्या खोलीत राहायला लागते. हे मी जेव्हा एकदा प्रत्यक्षसुद्धा एका ठिकाणी बघितलं तेव्हा असं कसं तरी झालं ते. ह्या गोष्टी सगळ्याच बऱ्याच ठिकाणी घडत असतात हो स्त्रियांच्या बाबतीमध्ये. स्त्रियांनी थोडं सांभाळूनच राहायला पाहिजे नाही का? कोणी असू दे, पुरुषा शेवटी पुरुष आहे, फसवाय तो.
<laughs> तुम्ही म्हणाल असं का बोलताय तुम्ही? काय होतंय माहिती आहे का, काही वेळेला काही फिल्म्स आपण बघतो, काही घटना आसपास जेव्हा बघतो आणि त्यावेळेला ना असं खिन्न होतं मन, सुन्न पण होतं, उदास होतं. खरं तर आत्ता मला एका चांगल्या कार्यक्रमाला जायचं आहे, पण ती अचानक मला तो फोन आला माझ्या मैत्रिणीचा आणि त्यावेळेला तो विषय सगळा निघाला. मी पण तिला विचारलं की काय काय गं, कसं कसं आहे तिचं चाललंय, म्हणली काय चाललंय तसं, आम्ही सुद्धा काही फारसा सपोर्ट देऊ शकत नाही. पण ती मैत्रीण म्हणाली की आम्ही तिची लहान मुलगी मात्र आम्ही आमच्याकडे आणलेली आहे सांभाळायला, तिचं ती राहतीये आणि ते फेडतीये. या सगळ्या ठिकाणी मला असं वाटलं, आणखीन एक मला एक उदाहरण तुम्हाला सांगावं असं वाटतं की आपले प्रेग्नंट बायकोला सोडून देणारे कोणीतरी चारित्र्यावरती संशय घेतला म्हणून, ते पण उदाहरण आहेच ना. कदाचित तुम्हाला नाही आवडणार हे उदाहरण, मला माहिती आहे, पण किती सहजपणे पुरुष स्त्रीच्या चारित्र्यावरती संशय घेतो सांगा, सहजपणे. किती स्त्रिया असं पुरुषावरती घेतात आणि त्याला सोडून देतात हो, किती ठिकाणी. अबला आहेत ना, कारण त्या सबला झाल्यात तरी सुद्धा त्या अबलाच आहेत अजूनही. शरीराने त्यांना जे काय अबला ठेवलेलं आहे, माहीत नाही आयुष्यामध्ये पुढे पुढच्या काही वर्षांनी तरी ती सबला होणार आहे का, माहीत नाही. पण आपण अनेक हजारो वर्षापासून या गोष्टी बघत आलो, त्या तशाच पद्धतीच्या आहेत. त्यातली एखादी बंड करून उठते, एखादी धाडसाने जगते, तिचं आपल्याला उदाहरण दिलं जातं, परंतु तसं नाही आहे हो. 98% स्त्रिया ज्या आहेत ना त्या अजूनही पीडितच आहेत, पुरुषांच्याकडून डॉमिनेटेडच आहेत, जणू काही गुलाम तशाच आहेत अजूनही. प्रयत्न चालू आहेत स्त्रियांचे, परंतु अजूनही म्हटलं तरी शिक्षण आहे, पैसा आहे, स्वातंत्र्य आहे, सगळं आहे, परंतु तरीसुद्धा अजूनही हे जे आहे ना की स्त्रीचं शोषण होतं. स्त्रीचं काय फक्त शारीरिकच शोषण होतंय असं नाही आहे, स्त्रीच्या जीवनाचं शोषण होतं, आयुष्याचं शोषण होतं, जगण्याचं शोषण होतंय, आनंदाचं शोषण होतं, समाधानाचं शोषण होतं. तिची किंमत शून्य केली जाते हो. पण तरीसुद्धा माझी जी स्त्री आहे ना, ही माझ्या या सगळ्या आया बहिणी आहेत की नाही या सगळ्या, त्या झगडतात प्रतिकूल परिस्थितीमध्ये, फ्रस्ट्रेट होत नाही, जगतात.
परवासुद्धा मी तुम्हाला <clears throat> एकीची ओळख करून दिली एका माझ्या व्हिडिओमध्ये. अहो, सगळेजण तिला ओरडतात, बोलतात तिला, पण तरीसुद्धा नवऱ्याच्या आजारपणामध्ये त्याला साथ देऊन उभं करणारी स्त्री, मी तुम्हाला म्हटलं ना की ती फक्त मी बघितली आहे म्हणून मला असं वाटतंय की नाही, स्त्री ही सहनशील आहे, पण पुरुष नाही. पुरुषाचा इगो लगेच हर्ट होतो, स्त्री नाही. स्त्री सगळ्यातनं पुढे जाते आणि मार्ग काढायचा प्रयत्न करते, घाबरत नाही कशा. तिच्या इज्जतीवर तुम्ही शिंतोडे उडवले तरी ती घाबरत नाही, त्यातनं सुद्धा उभी राहते. पण पुरुष मात्र खचून जातो, आहे की नाही? तर तुमचेही विचार खूप आजकाल छान आहेत, तुम्ही खूप छान कमेंट करता. हे विषय मी एवढ्यासाठी घेते की आपण एखाद्याचा प्रॉब्लेम नाही सोडवू शकत, परंतु आपण चांगले विचार देऊन एखाद्या स्त्रीला धाडस तर नक्कीच देऊ शकतो जीवनाचं, हो ना?